सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. अ, तुमच्या लाईफमध्ये अ, जो टाईम आहे, वेळ आहे, ते तुम्हाला भगवंताने दिलेला आहे आणि त्या टायमिंगचा जर अ, चांगला वापर तुम्ही करत असाल तुमच्या लाईफमध्ये तर तुम्ही आयुष्यातलं, लाईफमधलं तुम्ही काही गमवू शकत नाही आहे. मी एकदा थॉट असतो. You are not missing out on anything great if you are using that time to make your life greater. जर तुम्ही त्या वेळेचा वापर तुमचे जीवन मोठे करण्यासाठी करत असाल तर तुम्ही काहीही चांगले गमवत नाही. आपण नेहमी अ, आपलं जीवन जगण्यासाठी अ, सावध असलं पाहिजे. कॉन्फिडन्स पूर्ण आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये अ, भगवान परमात्मा काही असे टायमिंग देतो अ, की आपल्याला ती अपॉर्च्युनिटी असते आणि आपण अ, ती गमवता कामा नये. कोणतंही काम करत असताना जेव्हा आपण आपल्या वेळेला कुठेतरी चांगल्या कामाला लावतात अ, तर आपण त्याच्यातूनच मोठे बनत असतात. म्हणून आपला आपल्याला मला ह्या थॉटच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की वेळेचं महत्त्व पण असलं पाहिजे आणि आपल्या लाईफमधला वेळ आपण व्यर्थ पण घालवणार नाही पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.